अमरावती महानगरपालिका आमसभेत पुन्हा दहा ऑगस्टला नवाते येथील मल्टीप्लेक्स बाबतचा विषय उपस्थित झाल्याने नगरसेवकांचे एकमेकाविरोधात प्रतिक्रिया देण्यात आल्या. ही ऑनलाईन आमसभा असल्याने अनेक नगरसेवकांची आमसभेत उपस्थिती कमी असल्याने येणाऱ्या आमसभेत मल्टीप्लेक्स मुद्द्यावर मतदान प्रक्रिया घेऊन निर्णय देण्यात यावा अशी मागणी अनेकांनी केली. या विषयावर मनपा आयुक्त प्रशांत रोढे यांनी मल्टीप्लेक्स बाबत माहिती स्पष्ट केली. दोन हजार चार मध्ये नवाते येथे मल्टीप्लेक्स प्रोजेक्ट दीड करोड खर्चाचे होते. अठरा वर्षानंतर याचीच किंमत एकोणनव्वद करोड झाली आहे. हा प्रकल्प घेण्यात जेवढा उशीर होईल तेवढीच किंमत वाढेल. उच्च न्यायालयाने या संदर्भात निविदा प्रक्रिया घेण्याचे आदेश दिले आहे. मात्र यात नगरसेवकांनी विरोध केल्याने मल्टीप्लेक्स प्रकल्प थंड बस्त्यात पडला आहे. या मुद्द्यावर येणाऱ्या पुढील आमसभेत उपस्थित नगरसेवकांची मतदान प्रक्रिया घेऊन निर्णय देण्यात यावा अशी मागणी केल्याने आता येत्या आमसभेत खरंच मल्टीप्लेक्स प्रकल्पावर मतदान होईल की पुन्हा नवीन मुद्दा उपस्थित होऊन प्रकल्प थांबेल का हे आता पाहावे लागेल. या आमसभेत मल्टीप्लेक्स प्रकल्पासह इतर अनेक प्रश्न नगरसेवकांनी उपस्थित केला. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.